कोण समजावून सांगणार आहे? एवढंच नव्हे तर ही चार सिंहाची राजमुद्रा भारतीय बांधवांनो पाहिरे गड्या आणि सिंहाची पिलं कशी मारती उड्या, हे भिक्षू संघाचं प्रतीक आहे. सद्धम्माचा प्रचार आणि प्रसार करणार आहे. घटना दत्त बुद्धिझम प्रसवण्याचं काम केवळ बोधिसत्वाच्या या महाकुशल चित्ताने केलेलं आहे. हा समाजच बदलण्यासाठी म्हणून Samta Sainik Dal, the Buddhist Society of India, Republican Party of India या संघटना यासाठी दिल्या, समाज बदलासाठी. आज कॅडर बेस ऑर्गनायझेशन, भगवंतांचा भिक्खू संघ हा कॅडर बेस ऑर्गनायझेशन असतो. तो एकाच वेळेला तो पुढारी पण असतो आणि तो कार्यकर्ता पण असतो. पहा, कॅडर बेस ऑर्गनायझेशन संघटना ज्यात कार्यकर्ता अधिष्ठित संघटना, त्याचे ही निकष असतात. तो एकाच वेळेला पुढारी पण असतो, नेता पण असतो आणि तो एकाच वेळेला कार्यकर्ता पण असतो. या अस्तित्वाने बनलेलं हे कॅडर बेस ऑर्गनायझेशन म्हणून त्यांना सुपटीपन्न उजीपटी ज्यांना लाभान्वित झालेला हा संघ, असा एक जरी व्यक्ती आला ना, त्या व्यक्तीची निर्माण करण्याचं काम हे भिक्षू संघाचंच काम आहे. काय कुणाला दोष द्यायचा? भगवंत एकदा एक भिक्षू म्हातारा झाला आणि त्याची सेवा करायला कुणीच नव्हतं, कोणीच नव्हतं. भगवंताला माहिती झालं, अरे त्याची सेवा करायला कोणीच नाही. भिक्षू आनंदा बस सकाळी सकाळी गेले, भिक्षाटन केलं आणि भगवंत कुठे जात माहिती नाही, आनंदाला माहिती नाही पडत, केवळ स्वतःपन्नच बलाला पोचलाय, भगवंताच्या चित्ताला ओळखत नाही. भिक्षापात्र घेतलं आणि चालते झाले. ज्या भिक्षू तो म्हातारपणी आहे, तिथेच चिवर काय भरले त्याच्या लघवीनं, त्याच्या संडासनं, कोणी सेवा करायला कोणीच नव्हतं. काय कराल? बुद्धांच्या काळातली गोष्ट. भगवंतांनी सांगितलं, पहा रे पहा, त्या भिक्षूंची सेवा कोण करणार आहे? हे उपासक उपासिका करतील का? करतील का? हा गृहत्यागी आहे, हा बुद्धपुत्र आहे. बुद्धपुत्राची ही शारीरिक सेवा उपासक उपासिका करतील का? करतील का? सगळे स्तब्ध झाले. भगवंतांनी स्वतः, चल रे आनंदा, पाणी गरम कर बरं. स्वतः बुद्ध गेले, हे सगळेच कामाला लागले, भिक्षू सगळेच कामाला लागले. भगवंत म्हणतात, आपलं कोण आहे? आपण अगोदरच गृह त्याग करून आलेलो आहोत. आपण म्हणतो ना आपण बुद्धपुत्र आहोत म्हणून. बुद्धपुत्रांची सेवा हे गृहस्थ गृहत्यागी शारीरिक सेवा नाही करू शकणार. शारीरिक सेवा काय, त्यांची काय हागीमोती करणार काय भिक्षूंची? नाही करू शकणार. भिक्षूंनो, कोण करणार आहे?
असेल, ते त्याचं कर्म असेल. हे खरं आहे की त्या भिक्षूंनी कुणाची सेवा केली नाही, म्हणून याची सेवा करण्यासाठी कोणीही आलेलं नाही. तरी भिक्षूंनो, आपण त्यांच्या कर्मावरचा हा भाग घुसला तरी आपण मात्र भिक्षू आहोत. भिक्षूंची सेवा शुश्रूषा कोण करणार आहेत? प्रत्यक्ष आपल्यालाच करावी लागणार आहे. म्हणून सारे भिक्षू त्याच्या कोणी गरम पाण्याने आंघोळ करून देतो, कोणी चिवर धुतो, अशा रीतीने सगळेच कामाला लागले. पहा, सगळेच कामाला लागले. हे खरं आहे. कुणावरही काही भित्त होत, कमस्य कोमी काय कुणावर दुसऱ्यावर दोष द्यायचा, आपलेच कर्म कम्मस्य कोमी आपल्याच कर्मावर दोष द्यायचा. दुसऱ्यावर दोष देऊन या अडचणी सुटत नसतात. म्हणून धम्म आणि विनय हे माझे उत्तराधिकारी आहेत, भगवंत सांगून गेले. शिवरात भिक्खू शोभतो तो धम्म विनयात शोभतो. धम्म विनयाचं पालन करत असेल तर भिक्षूंनो, म्हणून तुम्ही 15-15 दिवस पौर्णिमा अमावस्येला तुम्ही उपवासत करत जावा. उपवासत 15-15 दिवसाला. हे वज्जीगण कसे असतात, ते गृहस्थ आहेत, ते देखील महिन्या महिन्याला उपवासत करतात, वारंवार मिटिंग घेतात. हे अजातशत्रू, तुला वाटतं यांना पराभूत करू शकशील? नाही. तर हे वैभव असतं वज्जीगणाचं. हे उदाहरण दिलं. भिक्षू वारंवार 15-15 दिवसाच्या उपवासात एकत्र येऊन एक भिक्षू लहान भिक्षू मोठ्या भिक्षूला म्हणते, माझे काही आपत्ती दोष पाहिले आहेत का? तुम्ही ऐकले आहेत का? तुम्हाला काही संदेह झाला आहे का? मला कथन करा. सब्बंग आपत्तियो आरोचयामी, सर्व प्रकारच्या ज्या आपत्ती आहेत, काय काय घडल्या मला नाही माहिती, तुम्ही सांगा ना, कमीत कमी मी त्या सुधारेल, मी मला बदलेल. एक मोठा भिक्षू लहान भिक्षूकडे आणि लहान भिक्षू मोठ्या भिक्षूकडे हे आपत्ती देशना करतात, आपत्ती देशना करतात. ज्यात देशना दुःखट त्या आपत्ती करतात, त्यामुळं त्या आपत्तीतून मुक्त होण्यासाठी याचना करतात एक दुसऱ्याला. एवढंच नव्हे तर जे दोष प्रकट झाले असतील तर ते लपवून ठेवले तर भिक्षूंना ध्यान लागत नाही. मोठे मोठे जर दोष तर ध्यान लागत नाही. म्हणून भिक्षूंनो सातत्याने शुद्धी, परिशुद्धी आणि विशुद्धीची ही सगळी पातिमोक्ष आहे, यालाच परिशुद्धी म्हणतात. भिक्षूंची जोपर्यंत परिशुद्धी होणार नाही तोपर्यंत त्यांना आर्य सत्याचा साक्षात्कार करता येणार नाही.
बुद्धपाल भंतेजी कुठे गेले मला नाही माहिती, मी काय सांगणार आहे. पण जिथे गेले असतील, सकाळी 9 वाजेपासून जे सूत्रपठण केलंय, कशासाठी केलंय? भिक्खू संघातर्फे, हा भिक्खू संघातर्फे सूत्रपठण केलंय, कशासाठी केलंय? त्यांनी त्यांच्या जीवनात जो जो काही पुण्यकर्माचा साठा संग्रहित केला आणि पापकर्माचा साठा असेल तो सोबत सोबत घेऊनच जातं माणूस. पुण्य कुशला ए कुशलं कम्म विपाकानं खंदानं कटत्ताच रूपानं कम्म पच्चेन पच्चे. आणि मरणांतिक वेदना येतात ना, तर आपल्या अपायगतीकडे नेणाऱ्याच येत असतात. अपायगतीकडे. तुम्ही असं समजू नका आम्ही भिक्षू आहोत तर आमची सुगतीच होईल असं समजू नका. तुमची सुगती होईल असं समजू नका. सम्राट अशोक ध्यान करत होते, तेही विपश्यनेचा अभ्यास करत होते, तरी मात्र त्याच्या बायकोनी बोधिवृक्ष जाळलं होतं. आणि बोधिवृक्ष जाळल्यावर चिंतन मनन त्यांच्या मनात एवढं आलं, तिचं काय करू रे, तिला कापून टाकू, तिचे हिस्से करू, काय करू, एवढं कठोर चिंतन मनन आलं, एवढा क्रोध. आणि असा तुकुरना लाल अंगार दिसतं, मरणांतिक वेदना आल्या तरी तडफडल्यासारखा. आणि हकीम, जो हकीम आहे, वैद्य आहे, तो वैद्य काय करतो, आवळा देतो त्याला उकळलेला. महाराज हा आवळा घ्या. असा क्रोध येतो, अरे मी जम्बूद्वीपाचा अधिपती होतो, आता या आवळ्याचा म्हणजे एवढ्याचा. आणि बेहोशीमध्ये त्यांनी त्यांचं शरीर त्यागलं, म्हणून त्याचा जन्म साप योनीमध्ये झाला. हे मी नाही सांगत, मी फक्त वाचून ऐकून सांगतो. हे अनुपिटकामध्ये महावंश ग्रंथ या पृष्ठ 183 पृष्ठावर लिहून आहे, वाचा म्हणजे तुम्हाला समजेल. अभिधम्मत्त संघ संकलन तिवारीनं केलं. डॉक्टर त्यांनी पृष्ठ नंबर अभिधम्मत्त संघ भाग 2 पृष्ठ नंबर 595 त्या पृष्ठावर हा आलेख आलेला आहे. महेंद्र हा जो त्यांचा पुत्र होता, ज्यांनी अर्हत्व प्राप्त करून 6 प्रकारच्या अभिज्ञा प्राप्त केलेल्या होत्या, ते पाहतात माझ्या वडिलांचं काय झालं असेल मृत्यूनंतर, पाहतो तो साप बनून आपल्या बोधी नेत्रांनी पाहतात, त्याच्यासाठी सुत्त पठण करतात. भगवंत ज्या ज्या ठिकाणी जात ना, धम्म दायादो, धम्माचे दायक बना, दायिका बना. धम्माचे दायक बनणं, दायिका बनणं म्हणजे काय करणं? भिक्खूंना त्यांच्या चारही निश्रयांची परिपूर्ती करण्यासाठी दानादी कर्म करणं. म्हणजे भिक्षूंना विहार बांधून दान करणं, त्यांना ध्यान करण्यासाठी शून्यागार बांधून दान करणं, त्यांना 7 बाय 12च्या कुट्या बांधून दान करणं, त्यांना चिवर संगाटी दान करणं, चिवर दान करणं, अंतर्वासक दान करणं, अंतर्बंध कमरबंद दान करणं, भिक्षापात्र दान करणं, पाणी पिण्याचा प्याला, पाणी गाळण्याचं वस्त्र, फोफी वस्त्रा, औषध आणि सुई धागा याला अष्टपरिष्कार म्हणतात. आणि औषध याला अन्न, वस्त्र, निवारा आणि औषध स्वास्थ्याच्या या चारही निश्रयांची परिपूर्ती करणाऱ्या उपासक उपासिकांच्या मनात मग आपले मुलं मुली भिक्खू भिक्खू संघात भिक्खुणी संघात दान देण्याची ही चित्ताची चेतना ही उत्पन्न होते. जेव्हा एखाद्या उपासक उपासिकाने हे दान केलं आपल्या घरातला पतिदेव, मुलं मुली, तेव्हा त्या व्यक्तीचे 10ही पारमितांचे घडे भरलेले आहेत. ही बाह्य ओळख आहे धम्मदायात बनण्याची. 10 वर्ष सातत्यानं चतुर्दिशेनं आलेल्या भिक्षू संघाला हे सगळी उपलब्धता करून दिली सम्राट अशोकाने. त्यांचे 10 पाय घडे भरले तरी त्यांच्या जीवनात कल्याण मित्र मिळाला नाही, मार्गदर्शक मिळाला नाही. मारबंधन तोडण्यासाठी मी मार्गदाता आहे, मुक्तिदाता नाही. ज्याची मुक्ती त्यांनीच मिळवायची असते. मी मार्गदाता आहे. आणि म्हणून ज्यांचे 10ही पारमितांचे घडे भरले होते सम्राट अशोकांचे, मृत्यूच्या वेळेला त्यांना कल्याण मित्र मिळाला नाही, शेवटी समता पुष्ट झाली नाही, बेहोशी शरीर त्यागलं, म्हणून सर्पयोनीमध्ये त्यांचा जन्म झाला. 1-2 नाही 100 वर्ष राहिला सम्राट. हा 100 वर्ष साप योनीमध्ये राहिला. त्याच्यासाठी सुत्त पठण करतात, सत्यक्रिया करतात. अरे माझ्या वडिलांनी मला, माझ्या बहिणीला, माझ्या बहीण जावयाला, माझ्या भाच्याला, सुमन नावाचा जो संघमित्राचा पुत्र, तोही भिक्षू, चारही भिक्षू झाले, अरहत्व प्राप्त केलं, तर सारी लंकाच बुद्धमय करून टाकली. माझ्या वडिलांनी मला दान दिलं नसतं संघामध्ये, मला कुठे अर्हत्व प्राप्त करायला मिळालं असतं? 6 प्रकारचे अभिज्ञा, दिव्य चक्षु, दिव्य श्रोत, परिचित ज्ञानी, पुबे निवासानु सती ज्ञान, इद्धिपात आणि आश्रवक्ष या 6 प्रकारच्या अभिज्ञा प्राप्त झालेल्या होत्या. कदाचित माझ्या वडिलांनी मला संघामध्ये दान दिलं नसतं, मला ही उपलब्धी मिळाली नसती. हे सत्य आहे. खरंच ते धम्मदायात झाले, हे सत्य आहे. या सत्यवचनानं त्यांचं मंगल हो, त्यांचं कल्याण हो. त्यांनी पुढे तावतिसा देवता लोकांमध्ये जन्म घेतला. त्यांना त्यांचे गुरु मिळाले, चांगले आईवडील मिळाले, कल्याण मित्र मिळाले आणि त्यांनी तिथे अर्हत्व प्राप्त केलं, मुक्त झाले. तुमचं कोण आहे? तुम्ही मेल्यानंतर तुमचा जन्म काही खरं नाही. गुराढोरांमध्ये, गाई म्हशींमध्ये, बकऱ्या बुकऱ्यांमध्ये, लांडग्या लुंगड्यांमध्ये, चिलटा चुलटांमध्ये, बकऱ्या बुकऱ्यांमध्ये, शेळ्या मेंढ्यांमध्ये, डुकरा डाकरांमध्ये, गेचोड्या गाचाड्यांमध्ये, उवा ढुवांमध्ये, लिकटा लुकटांमध्ये होणार आहे. मी काय करणार आहे आता? मी काय शाप देऊ तुम्हाला? पक्क ठरलेलं आहे.
म्हणून 1, 2, 10 दिवसाचे शिबिर करून भागणार नाही. 30 दिवसाचे, 20 दिवसाचे, 45 दिवसाचे, 60 दिवसाचे शिबिर करावे लागतील. हे एवढं झालं तरी पहा उदाहरण आहे, ताजं उदाहरण. याच वर्षी जेव्हा मी इगतपुरीला जात असताना अचानक सकाळी मरणाची वार्ता आली. देशपांडे नावाचे आचार्य आहेत, सिनियर टीचर आहेत, आणि त्यांचा दरवाजा तोडावा लागला. 60-60 दिवसाचे किती शिबिरं झालेले आहेत. हो, एवढे शिबिरं झालेले होते. मी जेव्हा गेलो, पोस्टमार्टम रिपोर्ट विचारला, 10 क्रियेच्या वेळेला पोहोचलो. सगळे लोक ऐकण्याच्या मानसिकतेमध्ये होते, काय करणार म्हणते, काय म्हणणार आहे. मी काय म्हणणार होतो, कुशला एक कुशलं कम्म विपाकानं खंदानं कटकताच रूपानं कम्म पच्चेन पच्चो. पोस्टमार्टम रिपोर्ट पाहिला, हृदय विकाराच्या झटक्यानं मेले. बरं झालं त्या लंडनच्या कोर्टातनं निकाल लागला. नरेंद्र मोदींनी आपल्याला कोविशिल्डचं इंजेक्शन टोचलं नाही, ते ढोंग केलं, पण कोविशिल्ड कंपनीकडून 50 करोड घेऊन इलेक्ट्रॉल बॉन्ड लोकांना कोविशिल्ड टोचून मारलं, त्यामुळं ब्रेन हॅमरेज होऊन येतात आणि हृदय विकारानं मरतात. हे लंडनच्या कोर्टातून न्यायनिवाडा झाला तर बरं, कमीत कमी केस तरी टाका ना, तो आधार तरी तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही लसीकरण घेतलं का? मी नाही घेतलं, मी नाही मेलो. बघा, हे तरी कम्मस्य कोमी, तरी तुम्ही मोदीवर आरोपित नाही करू शकणार. पहा, मी नाही करत ना. हे बाह्य कारण सापडतात आपल्याला मेल्यानंतर. माझ्या मित्रांचा ट्रक भरधाव वेगात आला, त्यांचे ब्रेक फेल पडले. ड्रायव्हरची चुकी नव्हती, ब्रेक फेल पडले, सारा ट्रक अंगावून गेला, दोघांचे चापट भाकरी झाल्या. हे बाह्य कारण आहे. मास्तरांचं हे खरं कारण आहे, त्यांचं मरण असं का बरं आलं? कम्मस्स कोमी, त्यांच्या ह्या अकुशल कर्माचा विपाक होता. भगवंतांच्या आर्य संघातला महामोग्गल्यान भिक्षू, डावा हात, त्याच्या आई वडिलांची त्यांनी हत्या केली होती. त्याचे तुकडे तुकडेच नाही, खिमा खिमा केला 500 गुंडांनी, खिमा खिमा केला, चादरीत बांधलं गठवलं, तरी त्यांनी आपला प्राण सोडला नाही, नाही सोडला. ते गाठवळंच गाठवळं भरारी मारून तथागतांकडे गेलं आणि म्हणतं, भगवंता मला अनुमती द्या. एकदा आपल्या निवासातून हे बारीक साखळी असते ना, त्या छिद्रातून बाहेर पळून निघाला. एकदा छप्पर पाळून निघाला, आताही निघू शकत होता. म्हणते भगवान, पण माझं कम्मच आहे, मी माझ्या आईवडिलांची हत्या केली होती, त्याबद्दल माझा मृत्यू असाच होणार आहे. म्हणते भगवान, मला आता काया त्यागण्याची अनुमती द्यावी.
बघा, म्हणून कम्मस्स कोमी, काय दुसऱ्यावर आरोप प्रत्यारोप करताय? आपलंच कम्म आपल्याला खातं. त्यामुळं आपलंच कम्म आपल्याला खातं. उलट आपण जडचित्त करतो, जडचित्त करतो आपलं. त्यामुळं हा कम्म सिद्धांत आहे ना, कुशल कर्माचे आपण, तुम्ही म्हणताय की नाही, बाबासाहेबाला आमच्या बामणींना स्लो पॉयझन देऊन मारलं. आता मी तुमच्यातला हिस्सा, मी तसाच म्हणत होतो, मी तर तोंडावर बोललो माई साहेबाच्या, माई तू आमच्या बाबासाहेबाला स्लो पॉयझन देऊन मारलं डॉक्टर वलनकरांकडून मारलं की नाही? ती काहीच नाही बोलली, तिच्या डोळ्यात आसू होती, हे तर ढोंग आहे म्हटली. तरुण मधले असताना तर बोलतात, बोलण्यात काय काय मामूली आहे, काय करू रे बाळा म्हणे, तरी मी पोस्टमार्टम करा आमच्या साहेबाचं असं बोलले. पण आपण लई भावना बसलो, कशाला आता पोस्टमार्टम, कशाला कापतो करा, सापडलं तर असतं ना, काय असतं ते. कम्मस्स कोमी. जेव्हा मी एक बाबासाहेबांना, हा माईसाहेब आंबेडकरांनी हत्या केली, हत्यारी आहे, बाबासाहेबांची हत्या केली, माईसाहेब आंबेडकरांची हत्यार आहेत, पुस्तिका निघाल्या, आपण आपली मतं बनवली, बनवली की नाही? बुद्धांचं बोधिखंड, बोधिसत्व हा खंड आहे का? बोधिसत्वाच्या जीवनी आपण करताना त्यांचा मृत्यू होत नाही, त्यांचा मर्डर होत नाही, त्यांची हत्या होत नाही, नाही होत असं बुद्धवाणी म्हणते. त्या बुद्धवाणीवर विश्वास ठेवू मी की तुमच्या लिखाणावर विश्वास ठेवू? मी माझं मत बदललंय, मी माझं मत बदललं. आता म्हणून मी माझ्या बेमौतीने मी